सदाशिव नगरात संरक्षण भिंत कामाचा शुभारंभ आज दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता धुळे शहरातील सदाशिव नगरात ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे यांच्या पाठपुराव्याने सदर या ठिकाणी श्री सदाशिव महादेव मंदिराची स्थापना करण्यात आली असून समोर असलेल्या त्रिशूळ उभारणी करण्यात आली. त्या ठिकाणी ओपन स्पेस असून या ओपन स्पेसला मनपा हद्दीत येत असल्याने संकल्पित उद्यानाच्या संरक्षण भिंतीचा कामाचा शुभारंभ आज खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, श्री सदाशिव महादेव मंदिर संस्थान पदाधिकारी, स्थानिक नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लावला मी झालं.
श्री श्री सदाशिव महादेव भगवान की.
नगर हे गेल्या पन्नास वर्षापूर्वी वसाहत निर्माण झालेली होती आणि या वसाहतीच्या परिसरामध्येच सदाशिवनगरमध्येच स्वामीनारायण मंदिर हे जगप्रसिद्ध मंदिर आपल्या सर्वांच्या सहकार्याने या धुळे शहराची शान म्हणून आज उभं आहे. याच परिसरामध्ये महानगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये महादेवाचं मंदिर व्हावं अशा प्रकारची परिसरातील लोकांची इच्छा होती. लोकसहभागातून आपण गेल्या वर्षी केवळ नऊ महिन्यामध्ये लोकांच्या माध्यमातून हे मंदिर आपण निर्माण केलं. या मंदिराच्या समोर जी ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये चांगल्या प्रकारचं उद्यान की जे आबालवृद्धांना उपयोगात ठरू शकेल आणि परिसरातील लोकांना विसाव्याचं स्थान असू शकेल, धार्मिक कार्यक्रमाची नि- साठी त्याची निर्मिती होऊ शकेल, अशा प्रकारची इच्छा आपल्या लोकांनी व्यक्त केली होती. आणि म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून खासदार निधी अ, बाबासाहेब अ, सुभाष भामरे यांनी मंजूर केलेला होता. त्यांच्या निधीतून आपण या मंदिराच्या या ओपन स्पेसच्या अवतीभोवती जी अ, संरक्षण भिंत आहे त्या भिंतीचं काम आपण करतो आहोत आणि त्या भिंतीच्या कामाचा शुभारंभ आज डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते विधिवत अ, संपन्न झालेला आहे. या उद्यानाचा उपयोग या परिसरातील आबालवृद्धांना व्हावा ही अपेक्षा आहे आणि लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये असल्या कारणाने या परिसराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य याच्यासाठी अपेक्षित आहे. धन्यवाद.